गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आज आहे सॅटरडे आणि आज म्हटलं थोडं बघूया राहिलं आहे ते थोडं जे पॅकिंग आहे ते करूया. तर तुम्हालाही दाखवते काय काय आज आम्ही पॅक करणार आहोत ते. आणि म्हणजे इथे डार्क सर्कल बघू शकता खूप आले आहेत, कारण मी रात्रभर झोपलीच नाही आहे, झोपच येत नव्हती. आणि सकाळी 7 वाजल्यापासून अनिका झोपत नव्हती आणि आता जस्ट तिला वॉमिटिंग झाली. काहीतरी तिच्या पोटात बिघडलं आहे वाटतं, तर जस्ट तिला वॉमिट झाली आणि आता तिला मी झोपवलं आहे. आणि आता चला पुढच्या कामाला सुरुवात करते. आज आम्हाला एका फ्रेंडकडे पण जायचं आहे डिनरसाठी, कारण ॲक्च्युली आता आम्ही जसं जातोय समजल्यावर मागच्या एक महिना झाला कोण नाही कोण सगळे बोलवतातच आहेत डिनरसाठी. त्याच्या आधी मी माझ्या फ्रेंड्सला इथे एकदा बोलवलेलं, म्हणजे असं टी पार्टी केलेली, 10-12 जणींना एकदा बोलवलेलं, पुन्हा एका दुसऱ्या ग्रुपला एकत्र बोलवलेलं आणि खूप छान टी पार्टी केलेली मी. त्याच्यामध्ये छान छान पदार्थ बनवलेले, त्यानंतर गेम वगैरे केलेले. पण असं की मी व्हिडिओ घेत नाही फ्रेंड्ससोबत ज्यावेळी असते त्यावेळी, कारण सगळेजणच कम्फर्टेबल फील करतात असं नाही. सो मी कधीच अशी ज्यावेळी आम्ही फ्रेंड्सबरोबर फिरायला जातो किंवा म्हणजे गेट टुगेदर वगैरे असतं अशा ठिकाणी मी नाही व्हिडिओ घेत. त्यामुळे माझ्या चॅनलवर तसे कधी म्हणजे सगळे फ्रेंड्स वगैरे आहेत असे व्हिडिओ दिसत नाहीत तुम्हाला, कारण मी नाही घेत व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओमध्ये घेत नाही ह्याच्यासाठीच, कारण प्रत्येकजण कम्फर्टेबल नसतं त्यासाठी. सो हां, आज आम्हाला पण रात्री जायचं आहे एका फ्रेंडकडे जेवण्यासाठी, डिनरसाठी. तर आता दिवसभर मी थोडी जी कामं आहेत ती आवरून घेते आणि आधी आधी मी जेवण बनवते. आता मी काय करणार नव्हती, असंच काहीतरी एक म्हणजे ब्रंच टाईप करणार होतो, पण आता अनिकाला बरं नाही आहे त्यामुळे मला वरण भात तर करावाच लागेल. तर आता मी पहिल्यांदा करते तिच्यासाठी वरण भात. आमचा ब्रेकफास्टही झाला नाही आहे आज, सगळं late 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 सुरुवात होणार. काल आम्ही पण संध्याकाळी एका फ्रेंडचा 40th birthday होता, फ्रेंडच्या मिस्टरांचा होता, सो तिथे आम्ही गेलेलो, तिथे छान त्यांची पार्टी वगैरे झाली. तर असं हे महिनाभर चालूच आहे, फ्रेंड्सकडे जाणं, भेटणं, त्याच्यानंतर फ्रेंड्स घरी येणं, हे सगळं मागचे एक महिना चालू आहे. पण चला आता हे तिकडे गेल्यावर बघू, तिथे पण चांगले फ्रेंड्स भेटतीलच असं मी म्हणते. आपण चांगले असू तर बघू कसे फ्रेंड्स वगैरे भेटतात ते तिथे गेल्यावर. तर आजच्या दिवसभर काय काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते, काय पॅक करणार आहेत काय नाही ते सगळं. आणि भुवी कशाला रडतेस ग सकाळी सकाळी, काय झालं? Why are you crying? Bhuvi तिकडे रडते, तिचं काहीतरी टॉय एक हे झालंय, मिळत नाही आहे काहीतरी त्याच्यामुळे. सो चला थोडं दाखवते आता मी तुम्हाला आजचा आमचा दिवस कसा जातोय, वीकेंड कसं जातोय ते.
तर आता ब्रेकफास्टला डोसे बनवते. काल सकाळी पण डोसे बनवलेले, तर ते थोडंसं पीठ राहिलेलं होतं, तर ते आता बनवून टाकते. म्हणजे मला काय हे डोशाचा तवा बिवा वगैरे आहे तो पॅक करता येईल. सगळी भांडी मी तशी पॅक केलेली आहेत आणि आता आम्ही डिस्पोजेबलमध्ये जेवणार. आणि इकडे एका बाजूला डाळ लावली आहे अनिकासाठी. तुम्हाला मी आताच बोलली अनिकाला वॉमिटिंग झालं म्हणून, तर त्याच्यासाठी डाळ लावली आहे. ॲक्च्युली वरण नाही आवडत तिला, नॉर्मल तिखट डाळ बनवेन आणि भात. बघूया उठली की खाते की. जरा झोपली आहे ती आता, सकाळपासून खूपच किटकिट किटकिट करत होती. I think तिच्या पोटात बरं नव्हतं त्यामुळे ती झोपत नव्हती. तर आत्ता तिला जरा ओमेट झाल्यानंतर ती झोपली आहे. बघूया किती वेळ झोपते ती.
बघ.
तर आता हे जे ड्रेसर आहे ते हे तर आम्ही नेणार नाही आहोत, तर त्यासाठी हे आता नेऊन आम्ही खाली ठेवतो. कारण ज्या दिवशी मुव्हिंग आहे त्या दिवशी सगळं जे नको असलेलं फर्निचर जर खाली नेऊन ठेवलं तर तेवढी स्पेस पण नसणार आहे ठेवायला सगळं, म्हणून हळूहळू थोडं हे ठेवतो. सकाळपासून अनिकाच्याच मागे होती, आता तिला जरासं भरवलंय डाळ भात, बघू पोटात टिकतं काय. आणि आता मी आली हे करायला. तर ह्याच्यामध्ये मी तसे खाली करून ठेवलेलं आहे, फक्त आता मी थोडेसे कपडे त्याच्यामध्ये ठेवले आहेत जे आम्हाला आता जातेवेळी वगैरे लागतील ते, तर ते आता मी खाली करते आणि त्याच्यानंतर मग हे ड्रेसर नेऊन खाली ठेवते. तर आता अनिकेतने ही जी डॉली आहे ती माझ्या फ्रेंडकडून घेऊन आले जाऊन, कारण इथे मिळते होम डेपोला वगैरे रेंटने पण मिळते, पण आता ही तिच्याकडे अवेलेबल होती सो ते घेऊन आले. तर
तर याच्यावर ठेवू आणि खाली नेऊ. हे काही जास्त जड नाही आहे पण.
हां, हेल्प हवी तुम्हाला?
नाही, हे ठेवेल मी. ती चेअर आपल्याला न्यायची आहे.
ती चेअर जरा इकडे ठेवली असती तर बरं होतं.
हो, ती राहील आता इथे जागा होणार नाही.
हे बघ, ते कपडे कोणाचे आहेत आतमध्ये?
ते टाकायचे म्हणजे.
कुठे ठेवणं? इथेच ठेवा ना खाली, ह्याच्या लिफ्टच्या समोर तिथेच.
कुठे? हो हो हो. नाही, खाली डायरेक्ट. ते थोडं तिरकं केलं कारण नाही त्याच्यातून बाहेर येणार नाही.
भारी डोकं लावलं, अति डोकं तुमच्याकडे. ही कशी आता आपल्याला 8 दिवस आपण ठेवू शकतो होम डेपोतली, मग तेव्हाच्या तेव्हा रिटर्न करावी लागली असती.
आता करत नाही.
हा $19 चार्ज आहे एका दिवसाचा. तर आता अनिकेत चालले आहेत, खाली नेऊन ठेवतील. हे यायला पाहिजे अनिकेत.
हे एवढं बघू शकताय सामान इथे भरून ठेवलेलं आहे हे सगळं. हे जे दिसतंय ते आहे तिथे आणि प्लस हे बघा हे सगळे स्टोरेज बॉक्स आणि आहेत, प्लस तिथे पण आहे. सगळं हॉल भरलेला आहे सामानाने. आणि आता आम्ही नेऊन ठेवतोय हे वालं. ॲक्च्युली हे सगळं मार्केट प्लेसवर टाकलेलं होतं, पण कोणी काय म्हणजे विचारलं खूप जणांनी, पण हेच होतं की एका ह्याच्यासाठी येणार आणि पुन्हा त्याला ट्रकमध्ये वगैरे घेऊन जा, त्याचे वेगळे चार्जेस. त्याच्यामुळे हे असं फर्निचर खूप जातं, पण खूप कमी वेळा जातं. आणि आम्ही आत्ता टाकलं मार्केट प्लेसवर, खूप आधीपासून नाही टाकलेलं.
एवढं मोठं तर दिसतंय. असं कदाचित राहील, असं राहिलं तर बाहेर जाईल कदाचित, नाही तर जरा कठीण आहे. असं मोठा आहे खूप पीस. बघू आता डोअरमधून बाहेर जाते का बघूया. थोडं तिरकं करतो. ओके,
ॲक्च्युली आता डोअरमध्ये अडकलं इथे, सो त्याच्यामुळे मला जावं लागेल.
बाहेर चला
का
बघूया आता. ओपन I think तसंच घ्यावं लागेल, थोडं तिरकं करून घ्यावं लागेल. बघूया.
मध्ये लिफ्टचा डोअर मोठा असल्यामुळे गेलं.
हो, इथे तर आला, ह्याच्यात गेलं. खाली बघू आता, खालचा पण डोर थोडं नॅरोच आहे.
ते दोन छोटे छोटे कपाट होती, तर ती आता हे करतायत, ती नेऊन खाली ठेवू. आणि हे बघू जर गेलं तर नेऊ. आई हे पण नाही, हे घेऊन जाणार आहे ती. हे पण आहे, पण ही एक नेबर आहे ती घेऊन जाईल बोलली. हे पण जाणार नाही आहे पॉडमधून, तर हे ती घेऊन जाईल बोलली. आणि
हे पण चांगलं आहे, पण
हे चांगलं आहे खूप, पण
बघतो एकदा. डिसमॅन्टल कदाचित नाही होणार आहे, पण बाहेर घेऊन बघतो इथे डिसमॅन्टल होतो तो नको तो.
हा चांगला होता डेस्क.
पॅकिंग तर जोरात चालूच आहे, पण इथे रूम सोडण्याआधी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आहे ती क्लिनिंग. जर का तुम्ही क्लीन पूर्णपणे करून दिलं नाही अपार्टमेंट, तर तुम्हाला ॲडिशनल चार्जेस लागू शकतात. तर आम्ही आता काय करणार आहोत, काही काही गोष्टी ज्या आहेत ज्या जास्त क्लीन नाही आहेत, किंवा सपोज आता तुम्ही वॉलपेपर वगैरे लावलेत किंवा वॉल पीस लावलेले होते आम्ही इथे. सो आपण कधी कधी तिथे खिळे मारतो किंवा पुशपिन मारतो किंवा काहीतरी आपण हुक्स लावले आहेत आणि ते काढताना थोडंसं डॅमेज होऊ शकतं वॉलला. तर आता मी तुम्हाला दाखवतो की एका ठिकाणी आम्ही जो आहे त्याच्या ठिकाणी आम्ही असं एक हुक लावलेला आहे. त्या हुकला आता बघा तुम्ही, तर असा खड्डा पडलेला आहे. मग हे जर का तुम्ही फिक्स नाही केलं तर ते लोक त्याचे जास्त चार्जेस मारू शकतात.
सो आता आम्ही काय करणार आहोत की इथे एक मी सोल्युशन आणलं आहे ते दाखवतो. डेपोतून मी एक हे होल रिपेअर किट जे आहे, म्हणजे आपल्याकडे इंडियामध्ये पुट्टी म्हणतात ना तसं. सो हे कलर चेंजिंग आहे, म्हणजे हे म्हणतात की high strength hole repair compound आहे आणि हे किती सिम्पल आहे बघा. सो आता मी ऑलरेडी ओपन केलं आहे आणि ह्याचा कलर आहे ब्लू, ब्लूइश कलर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. आपल्याला फक्त हे घ्यायचं आहे आणि हाताने, मी तर आता हातानेच करतो आहे, पण प्रॉपर टूल्सने पण तुम्ही करू शकता. सो इथे मी घेऊन यामध्ये हॉलमध्ये असं भरणार आहे त्याला. ठीक आहे. आता हे देखा, हे सगळं दिसतंय तर ब्लू, पण ज्यावेळी ते ड्राय होईल हे पूर्ण व्हाईट कलरमध्ये चेंज होणार आहे. म्हणजे त्यांना तेवढं जास्त काम करावं नाही लागणार या होलवर आणि आपण त्यांना भरून देण्याचा प्रयत्न करतो आहे. ठीक आहे. असे छोटे छोटे इथे होल्स आहेत, ते काय मी जास्त बॉदर नाही करणार कारण ते पेंटिंग करणारच आहेत ते लोकं. सो ॲटलिस्ट जिथे मोठे होल्स आहेत, आणि हा एकच मला मिळाला आहे, पण आतमध्ये बघेन इथे सुद्धा असं क्रॅक गेला आहे, पण हा आधीपासून होता. सो होपफुली आम्हाला त्याचं काय करायची गरज नाही आहे. पण मी जरा त्याच्यात थोडंसं इथे भरून टाकेन. पण हा मेन होल आहे ज्याच्यात मला व्यवस्थित त्याला बंद करायचं होतं. सो आता हे थोडं ड्राय झाल्यावर मी त्याला स्क्रेप पण करेन, म्हणजे एक लेवल होऊन जाईल त्याला. आता माझं इथे झालेलं आहे काम, बघू शकता मस्तपैकी भरलं आहे आणि आता हळूहळू त्याचा रंग जो आहे तो व्हाईट व्हायला लागला आहे. बघा कलर पूर्ण आता हळूहळू व्हाईट व्हायला लागला आहे, जेवढं पण भरलं आहे. आणि थोडं मी त्याला स्क्रॅपरने असं स्क्रेप केलं आहे थोडंसं, म्हणजे एक लेवल होऊन जाईल. आणि आता मस्तपैकी हळूहळू हे ड्राय होईल आणि मे बी तासाभरात एकदम व्हाईट होऊन जाईल.
आता आमचे प्लांट्स आहेत ते चालले आहेत. प्लांट्स बरोबर एक वेगळीच अटॅचमेंट होती माझी, पण आज प्लांट्स चालले आहेत. आता मी माझ्या फ्रेंडला देते ती प्लांट्स जे आहेत ते. सो आता हे सगळे प्लांट आणि ते ट्रान्सफर करताय तिकडचे तिकडे, कारण काय काय कुंड्या खराब झाल्यात त्या. तर प्लांट्स चाललेत.